थंडीच्या दिवसांमध्ये मेथीची भाजी खाणं नेहमी चांगलंच. आता मेथीची तीच तीच भाजी खाऊन तुम्ही कंटाळला असाल तशी ही गरगटी भाजी किंवा मेथीची पातळ भाजी नक्की करून बघा. कमी साहित्यात कमी वेळात तयार होते आणि न खाणारे सुद्धा अगदी आवडीने खातील. चपाती, भाकरी, भाताबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. थंडीच्या किंवा हिवाळ्याच्या दिवसांमध्ये मस्त ताजी टवटवीत हिरवीगार मेथीची भाजी भरपूर बाजारामध्ये मिळते. इथे आपण एक मध्यम आकाराची ताजी टवटवीत हिरवीगार मेथीची जुडी घेतलेली आहे. थोडी थोडी देठं खोडून घेतलेली आहे. नळाखाली स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मोठी मोठी आपण ही चिरून घेतलेली आहे. मेथीच्या पानांबरोबर थोडीशी देठं घेतली की एक तर चवीला भाजी छान लागते आणि त्यामध्ये खूप जास्त प्रमाणात जीवनसत्व असतात, जे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचे असतात. कपाने जर मोजाल तर साधारणतः तीन कप आपण इथे मेथी चिरून घेतलेला आहे, म्हणजे बाकीची डाळसुद्धा तुम्हाला इथे मोजून घेता येईल. जर पहिल्यांदा बनवत असाल तर न चुकता तुम्हाला हे तयार करता येणार आहे. कुकरला बनवणार आहोत कारण अगदी तीन ते चार शिट्यांमध्ये डाळ आणि मेथी शिजून तयार होते. आता ज्या कपने तीन कप मेथी घेतलेला आहे अगदी त्याच कपाने अर्धा कप मुगाची डाळ घेतलेली आहे. बाकी डाळींच्या तुलनेत मुगाची डाळ पचायला हलकी जाते. तुम्हाला हवं असेल तर इथे तुरीची डाळ वापरू शकता, मिश्र डाळी अर्धा कप तुम्ही इथे वापरू शकता. तीन कप मेथी असेल तर त्याला बरोबर अर्धा कप मुगाची डाळ किंवा जी कोणती तुम्ही डाळ वापरत असाल ती डाळ तुम्हाला इथे घ्यायचं आहे. म्हणजे पहिल्यांदा बनवत असाल, तुम्ही बॅचलर असाल तर न चुकता तुम्हाला हे तयार करता येणार आहे. दोन ते तीन पाण्याने डाळ आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता यामध्ये आवडीप्रमाणे हिरवी मिरची घालायची आहे. तिखट जास्त आवडत असेल तर एक पाच सहा हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालू शकता. कमी तिखट खात असाल तर एखाद दोन हिरवी मिरचीचे तुकडे घातले तरी सुद्धा चालू शकेल. इथे आपण मेजरिंग कपने अर्धा कप किंवा एक मूठभर पन्नास ग्राम प्रमाणात कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे. भाजी खाताना दाताखाली उकडलेला शेंगदाणा आला ना तर अगदी मस्त छान लागतं. तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. बारीक चिरलेला मेथी संपूर्ण आपण यामध्ये घालणार आहोत. आता आली गोष्ट यामध्ये पाणी घालायची. पाणी किती घालायचं, कारण जास्त पाणी जर यामध्ये झालं तर डाळ पटकन शिजत नाही. तर इथे आपण सेम कपने बरोबर अडीच कप किंवा अंदाजाने भाजी बुडील इतकं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. चमचाने बघितलं की असं हे वरचे वर पाणी तरंगायला हवं, म्हणजे इतकं व्यवस्थित पाणी याला पुरू शकतं. झाकण लावायचं आहे आणि कुकरला एक पाच सहा शिट्या आपण मध्यम आचेवर घेणार आहोत. आता तुमच्या कुकरला डाळ भाजी शिजायला जितका वेळ लागतो त्यानुसार तुम्हाला याच्या शिट्या घ्यायच्या आहे. बरोबर पाच शिट्या झालेल्या आहेत. कुकर हलकासा कोमट झाला की शिटी अशी ही वर आली की आपल्याला झाकण काढून बघायचं आहे. जर गरम असतानाच तुम्ही हे काढलं तर डाळ किंवा भाजी आतमध्ये कच्ची राहण्याची शक्यता असते. बघू शकता अगदी मऊसूत मिळण्याप्रमाणे डाळ आपली मस्त शिजलेली आहे. डाळ आणि मेथी छान एकसंध झालेली आहे. अजिबात यामध्ये चणा डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ लावावं लागत नाही. तर लक्षात असू द्या, तुमची डाळ मेथी मिळून येत नसेल तर या पद्धतीने या मेजरिंग कपने तुम्हाला असं हे प्रमाण मोजून घ्यायचं आहे किंवा वाटीने प्रमाण घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. पाण्याचं सुद्धा प्रमाण सांगितल्याप्रमाणे घ्यायचं आहे.
दुसरीकडे फोडणी देणार आहोत, त्यासाठी कढई छान गरम करून घेतलेली आहे. गरजेपुरतं किंवा पळीभर यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. हलकंसं तेल गरम झालं की अगदी अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. जिरं छान फुललं की दोन लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहे. इथे आपण पाच सहा कढीपत्त्याची ताजी पानं घातलेली आहे. एक पंधरा ते वीस लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या घातलेल्या आहे. शक्यतो लसूण चिरून किंवा ठेचून घाला, ताजा लसूण घाला, कारण भाजीला चव अगदी छान येतं. अजिबात आलं लसूण पेस्ट इथे तुम्हाला वापरायचं नाही. अगदी चिमूटभर यामध्ये हिंग घालायचं आहे. बस इतकीच फोडणी आपण या भाजीला वापरणार आहोत. कमीत कमी फोडणीमध्ये भाजी केली की भाजीला चव अगदी छान येते. माझं तरी असं म्हणणं आहे, पालेभाज्यांना अगदी कमीत कमी जिन्नस घाला, म्हणजे त्याची जी ओरिजिनल किंवा जी ऑथेंटिक चव असते ती भाजीला येते. अशी ही फोडणी अगदी मंद आचेवर काही सेकंद आपण लालसर परतून घेतल्यानंतर भाजी घातलेली आहे. आणि जर तुम्हाला थोडी घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी तुम्ही इथे वाढवू शकता. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आता काय करायचं आहे, ही सगळी जिन्नस छान एकजीव करून घ्यायचं आहे. अजिबात या भाजीला कडवट चव लागणार नाही, कारण यामध्ये आपण व्यवस्थित डाळीचं प्रमाण घेतलेलं आहे. मोठ्या आचेवर साधारणतः पाच मिनटं आणि मध्यम आचेवर पाच मिनटं असे हे दहा मिनटं आपण ही डाळ मस्त खदखदून उकळून घेणार आहोत. अजिबात त्याला झाकण लावायचं नाही. असं म्हणतात या पालेभाज्या किंवा गरगट्या भाज्या असतात ना, तर तुम्ही जितक्या जास्त शिजवाल तितकी भाजीला चव अगदी छान येते. सगळ्या घरात मेथीच्या भाजीचा मस्त सुगंध पसरलेला आहे. अशी ही पाच मिनटं मोठ्या आचेवर आणि पाच मिनटं मध्यम आचेवर साधारणतः दहा बारा मिनटं आपण ही मस्त खदखदून उकळून घेतलेली आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे.
तर मेथीच्या
मेथीच्या भाजीला सुटेल इतका नैसर्गिक हिरवा रंग भाजीला आलेला आहे. दिसायला किती सुंदर दिसते. अजिबात यामध्ये हळद किंवा तिखट वापरायचं नाही, त्यामुळे भाजीचा रंग थोडासा बदलू शकतो. तर या पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे. हलकीशी कोमट झाली की आणखीन ही मस्त घट्टसर किंवा दाटसर होते. तर नुसत्या सुगंधाने खावीशी वाटणारी मस्त चवीची ही मेथीची गरगटी किंवा पातळ भाजी तुम्ही नक्की करून बघा. गरमागरम फुलके, चपाती, भाकरी आणि भाताबरोबर तुम्ही असा आस्वाद घेऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.